Hello, good morning. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर नुकतेच आता झोपेतून उठले मी आणि उठून बाहेर बघते तर काय पाऊस चालू होता. बहुतेक रात्रभर पाऊस होता, कारण सगळीकडे पाणी पाणी झालं होतं. आज संचित माझ्या अगोदर उठला होता, उठून पाऊस बघत बसला होता. नंतर मी आंघोळ वगैरे केली आणि आता नाश्ता बनवते. नाश्त्याला बनवायचे होते आज पोहे. तर इथं बघू शकता पोहेंना स्वच्छ धुवून घेतले. नंतर कांदा पण कट करून घेतला आहे, मिरची कोथिंबीर कट करून ठेवली. आता कढीपत्त्याचं झाड घरी असल्यामुळं कसं कडीपत्ता वगैरे काय फ्रीजमधून असं तोडून फ्रीजमध्ये वगैरे काय ठेवत नाही. जेव्हा कडीपत्ता लागेल तेव्हा जायचं आणि फ्रेश असा झाडाचा ताजा कडीपत्ता आणायचा आणि मस्त अशी लगेच भाजी वगैरे बनवायची. आता पोहे करायचे होते आणि जरी पाऊस चालू असला तरी मस्त असं साईडने साईडने आपलं चालले होते मी आता कडीपत्ता आणायला. पावसामध्ये कसं थोडं भिजलं तरी चालेल, पण पळायचं नाही, नाहीतर पळलं की घसरून पडण्याचे 100% चान्सेस आहेत. कारण पावसामध्ये कसं सगळीकडे पाणी पाणी झालेलं असतं, जमीन थोडीशी म्हणजे असं चिखल वगैरे असलं की पडतं घसरून, त्यामुळे जास्त पळायची गडबड वगैरे करायची नाही. थोडं भिजलं तरी चालेल, पण हळू सावकाश जायचं. त्यामुळं मी चालले होते हळूहळू आणि पाऊस एकदम बारीक जरी असला तर भिजण्यासारखा होता, त्यामुळे मी पटकन गेले आणि कडीपत्ता इथं बघू शकता काढायला लागले. आता पाऊस चालू होता त्यामुळे कडीपत्ता काही धुण्याची गरज नाही, ऑलरेडी स्वच्छ असा कडीपत्ता धुवून निघाला. नंतर मी आले की लगेच कडीपत्ता घेतला, मस्त असे पटकन कांदा पोहे केले आणि बाहेर बसून कांदा पोहे खात बसले. पोहे असं पाऊस बघत बघत चहा पोहे असं गरम गरम काय काय खायला सगळ्यांनाच आवडतं. आणि इथं बाहेर कसं खुर्ची आहे, स्टूल आहे, तर त्यामुळे मी खुर्चीवर बसून आपलं मस्त असं पोहे चहा वगैरे पित असते. नंतर लगेच चहा ठेवला, चहा 2 मारी बिस्किट आणि 2 गुड्डे बिस्किट आणि चहा, ते पण इथं बसूनच खाऊन घेतलं. आणि संचितचं तर काय छत्री आहे, इथं बघू शकता छत्रीत सगळ्या पावसात जाऊन फिरून वगैरे झाला. आता पाऊस थोडासा कमी झाला होता, कमी म्हणजे बंद झाला होता. आणि आता दादा आणि संचित चाललेत गेट उघडायला. आणि गेट कसं रात्री कुलूप वगैरे लावतो, लॉक करून ठेवतो. आणि आता नंतर कसं एक 8:30-9 नंतर मग वाटेकरी वगैरे कोण ना कोणतरी येणं जाणं चालूच असतं. त्यामुळं जो छोटा गेट आहे तर त्याला उघडायला चालले दादा आणि मग तो उघडून ठेवायचा, जे कोणी यायचं असेल तर मग येतं. चला तुम्ही या चहा बिस्किट खायला, तुम्हाला जर चहा बिस्किट वगैरे खायला आवडत असेल तर. आणि मस्त असं सकाळचं आभाळ वगैरे आलं, पाऊस वगैरे पडला की एकदम छान फ्रेश असं क्लायमेट असतं. आज काही कपडे वगैरे धुवायचे नव्हते, कारण पाऊस होता आणि आभाळ पण खूप जास्त होतं. नंतर कपडे वगैरे पावसाचे धुतले का मग ते पटकन नाही वाळले की मग त्याचा वास पण येतो. त्यामुळं आई म्हणल्या राहू द्या, आज कपडे धुवायलाच नको. त्यामुळे कपड्यांना आज आहे दांडी. लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली. मग पालक वगैरे स्वच्छ धुवून कट केला, एक टोमॅटो, थोडीशी मुगाची डाळ सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आणि आता पहिल्यांदा ह्याच्यामध्ये आता शिजवून घेते कढईमध्ये आणि नंतर फोडणी वगैरे द्यायची. स्वयंपाक पट करून करून बसायचं निवांत आपलं. नंतर पीठ वगैरे मळून आता पालक म्हणलं की कसं चपात्या जास्त म्हणजे असं छान लागत नाही, भाकरी वगैरे छान लागते. त्यामुळं बनवायच्या होत्या आता मकीच्या भाकरी करायच्या होत्या आणि संचितसाठी आणि आजींसाठी चपाती करायची होती. त्यामुळे आता चालली होती माझी स्वयंपाकाची गडबड गडबड. पटकन आपलं करायचं स्वयंपाक आणि निवांत असं बसायचं. आणि या पाऊस थोडा कमी झाला होता म्हणून आपलं चाललं होतं. आणि पावसाचं कसं, पाऊस पडायला लागला की मग लाईट वगैरे जाते, त्यामुळं आता मिरची वगैरे पण बारीक करून घ्यायची होती नंतर पालकमध्ये वगैरे टाकण्यासाठी. तर असं आहे. आणि माझं झालं आहे कसं, आता मी भाकरी करते कट्ट्यावरच, कारण इथं परात आहे अशी मोठीच आहे जर्मनची परात आणि त्यांनी त्याच्यामध्ये मला भाकरीच करता येत नाहीत व्यवस्थित. ते परात मकेचं पीठ कसं आणि खाताना असते, म्हणजे आम्ही मका खातो, त्यामुळे ते मकेचं पीठ खूप जास्त मळावं लागतं आणि ते परातीमध्ये मला पीठ व्यवस्थित मळताच येत नाही. त्यामुळे मी काय करते, भाकरी करायच्या अगोदर कट्टा पहिला स्वच्छ धुवून घेते. कट्टा तसा पण स्वच्छच असतो, तरी पण एकदा अजून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर मग त्याच्यावरच कट्ट्यावरच भाकरी पटपट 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 करून घेते. भाकरी तशा पण जास्त नसतात करायच्या, तीनच भाकरी मोजून करत असते, पण करत असते आणि खरंच खूप छान भाकरी होतात, पटकन पण होतेत, पण पीठ पण छान व्यवस्थित मळायचं, हालायची भानगड नाही काय नाही. नाहीतर तेच भाकरी आपण परातीमध्ये वगैरे करायला लागलो की ती पीठ मळताना खूप व्यवस्थित परात धरावं लागते नीट, ताटामध्ये करत असेल तर ताट पकडावं लागतं नीट व्यवस्थित आणि मग तिथून नंतर भाकरी वगैरे करायच्या. त्रास आहे. तसं इथं कसं डायरेक्ट काय पकडापकडीची भानगडच नाही, डायरेक्ट पीठ मळून घ्यायचं आणि पटपट पटपट भाकरी थापून घ्यायच्या. आता मक्याच्या भाकरीचं कसं पीठ थोडं जरी इकडं तिकडं नीट व्यवस्थित नाही मळलं गेलं तर मग ते भाकरी होत नाहीत चांगल्या व्यवस्थित आणि चिरतेत पण. त्यामुळं माझं तर तसंच आहे, डायरेक्ट मी आल्यापासून तर आता ह्याच्यातच करते. 2-3 वेळा केलं परातीत, पण परातीमध्ये खूपच आपदा व्हायला लागली माझे, ते करताच येणार नीट व्यवस्थित. त्यामुळे मी आपलं डायरेक्ट आता कट्ट्यावरच करत असते आणि कट्ट्यावर एकसारखी भाकरी होते आणि छान पण होते, पातळ पण होते. तसं परातीमध्ये थोडंसं परात वेगळीच आहे ती, तसं काय म्हणतो आपण त्याला, असं भांडं असल्यासारखेच आहे, पातेलं वगैरे कसं असतं तसं खड्डा वगैरे असल्यासारखे जुनी परात आहे एकदम. तर त्या परातीमध्ये मला काही जमत नाही, त्यामुळे मी आपल्या भाकरी करायचं चालू आहे. एका साईडला पालकचा गरगट्टा पण शिजतोय. आणि गरगट्टा का म्हणता तुम्ही, अशी पण एक मला कमेंट आली होती. पण आता आम्ही तर गरगट्टाच म्हणतो, गावाला सगळे पालकचा गरगट्टाच म्हणतात आता, त्यामुळं मला पण काय माहिती नाही कुठून हा शब्द शोधला, काय झालं काय नाही. पालकची भाजी नाही म्हणत, गरगट्टाच म्हणतो. कधी पण असं पालक आणला की मग पालकची सुकी भाजी तर बनवतो, नाहीतर मग गरगट्टा, कारण ते गरगटून करतात म्हणून बहुतेक गरगट्टा असं नाव पडलं असेल कदाचित. कारण पालक शिजवला की कशाने पण वाटीने, ग्लासने, कशाने पण आपण गरगटतो की, त्यामुळे बहुतेक म्हणत असतील गरगट्टा त्याचा. नंतर लगेच मी आता भाकरी वगैरे झाले की चपात्या पण बनवून घेतल्या.
चपाती संचितसाठी आणि आजींसाठी दोघांसाठी चपात्या केलेत. मकीची भाकरी संचित खातो, पण मकीमध्ये कसं असं जास्त हे म्हणजे अशी मकीची भाकरी लहान मुलांना जास्त चारायची नाही, कारण वजन वगैरे वाढत नाही, हलकी असते मकीची भाकरी. त्यामुळं मग चपाती देत असते संचितला आणि भाकरी पण खातो संचितचं, असं काही नाही. ज्वारीची खातो, मक्याची खातो, सगळ्या भाकरी खातो संचित आवडीने. त्यामुळं मी जास्त करून त्याला भाकरी पण देत असते आणि चपाती पण देत असते. पण आता इथं आल्यापासून एक टाईमच भाकरी देते, नाहीतर मग सारखी सारखी मक्याची भाकरी दिली का मग ते हलकी आहे आणि लहान मुलांना जास्त मक्याची भाकरी देऊ नये असं पण म्हणतात, कारण मुलांना कसं छान अंगी लागणारं खायला द्यायचं लहान मुलांना. तसं मक्याची भाकरी काय किती जरी खाल्ली तर अंगी लागत नाही, हलकी असते. हलकी असल्यामुळं कसं जेवण केलं की लगेच 1-1.5-2 तासाने लगेच भूक लागते असं, त्यामुळं जास्त करून मी चपातीच देते त्याला. आता भात पण लावायचा आहे. पालकचा गरगट्टा म्हणलं की मग भात वगैरे पण छान लागतो आणि कधी पण पालकचा गरगट्टा केला की त्याच्यासोबत भात असतोच. आणि चाललं होतं माझं असं स्वयंपाक करायचं काम. इथं आई बसल्या होत्या, आईंचं चाललं होतं गोळ्या वगैरे खायचं काम आणि पालकला कमी गॅसवर शिजवून घेत होते मी. चपात्या पण थोड्याच करायच्या होत्या दोघांसाठी त्या, आणि आमच्या दोघांसाठी भाकरी तर रोज नेहमीच म्हणजे रोजच आहे. आजी भाकरी कसल्याच खात नाही, त्यामुळं आमच्यासाठी भाकरी त्यांच्यासाठी चपाती असं असतं आणि त्यामुळं रोज चपाती आणि भाकरी बनवावीच लागते. तर इथं बघू शकता माझ्या चपात्या वगैरे झाल्यात बनवून. आता गॅस आहे तर पुसून घेते. दूध आलं होतं, दुधाला अजून गरम करायला ठेवलं नव्हतं, त्यामुळं दुधाला ते एका साईडला इथं गरम करायला ठेवलं आहे. जो काय आता भाकरी केले की कट्टा कसा थोडासा घाण होतो आहे, त्यामुळं ते सगळं साबणाने घासून घ्यायचं. घासून झाले की मग स्वच्छ आहे तर कट्टा वगैरे धुवून घ्यायचा असं आहे. त्यामुळं अजून पालकला फोडणी वगैरे दिली नाही, आता फोडणी वगैरे द्यायची त्याला. आणि नंतर आता शॉर्ट व्हिडिओ तर ऑलरेडी अपलोड झाला आहे. आता काल कसा पाऊस पडत होता आणि काल पाऊस पडत असल्यामुळं मला हा व्हिडिओ एडिट करायला वेळच मिळाला नाही, कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा होता आणि मोठा व्हिडिओ असल्यामुळं कसं मग एडिट करायला वेळ नाही मिळाला आणि त्यामुळं मग तो राहिला काल, त्यामुळं मोठा व्हिडिओ एक पण अपलोड नाही केला. त्यामुळं हा व्हिडिओ थोडा एक दिवस लेटच अपलोड होते, कारण ज्यांनी कोणी पालकचा गरगट्ट्याची रेसिपी बघितली त्यांना माहितीच आहे. पालकचा गरगट्टा माझा ऑलरेडी टाकून झालेला आहे आणि हा व्हिडिओ थोडासा लेट झाल्यामुळं थोडंसं लेट अपलोड होतो आहे. तर असं आहे, मोठा व्हिडिओ जेवढा मोठा व्हिडिओ असेल तेवढा मोठ्या व्हिडिओला एडिटिंग करायला वेळ लागतो. तर अजून पण एक मला कमेंट आली होती की तुम्ही कोणत्या व्हिडिओमधून ॲप एडिट करता, तर VN म्हणून ॲप आहे, त्याच्यातून मी म्हणजे व्हिडिओ एडिट करत असते. आता ॲप कुठला कसं ना व्हिडिओला एडिटिंग करायला वेळ जातो आहे भरपूर, असा टाईम द्यावा लागतो आहे त्याला भरपूर, त्यामुळं असं आहे. आणि ते टाईम नाही दिला की मग इकडं तिकडं थोडंसं टाईमचं झालं की मग व्हिडिओ टाकणंच होत नाही. शॉर्ट व्हिडिओचं तसं एवढं काय होत नाही, एका मिनटाचा व्हिडिओ असतो आणि तो पटकन एडिट पण होतो आणि होतं तरी पटकन म्हणण्यापेक्षा तरी अर्धा तास तर लागतो. तसं मोठा व्हिडिओ म्हणलं की मग जास्त वेळ जातो आहे सगळं. आता हा व्हिडिओ होता 22 मिनटाचा, 22 मिनटाच्या व्हिडिओला एडिट वगैरे करून आता 13 मिनटाचा झाला आहे आणि मग असं आहे ते 22 मिनटाचं 13 मिनटं करायला किती वेळ लागतो आहे. तर असं आहे. अजून पण छोटा करायचा होता, पण काय म्हणलं चला जाऊ दे आता, खूपच वेळ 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 जातो आहे, भरपूर टाईम द्यावा लागतो आहे त्याला एडिट वगैरे करायचं म्हणलं तर. तरी आज कपड्यांना दांडे असल्यामुळं स्वयंपाक पटकन झाला, नाही तर कपडे वगैरे असले की मग वेळ होतो आहे. तर झाला आता गावाकडचे तुम्हाला 2 ते 3च व्हिडिओ बघायला मिळतील. आता आम्ही चाललो आहे, सगळं आता आवरावरी चालू आहे, पॅकिंग चालू आहे, सगळं आवरून झालं की मग आता पंढरपूरचे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. पंढरपूरमध्ये असं आता पंढरपूरमध्ये किचनमध्ये एवढा असा उजेड नाही, त्यामुळे आता लाईटवर जास्त भर द्यावा लागेल, कारण पंढरपूरच्या किचनमध्ये खिडकी नाही आणि त्यामुळे खिडकी नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होते. तर इथं आहेत आमचे आंबे, तर थोडेफार आंबे असे खराब झालेत, पिकायला ठेवले होते आणि मला वाटते ते पाल्याला पाणी सुटलं आणि पाल्याला पाणी सुटल्यामुळे ते आंबे असे झालेत. बहुतेक आता पाऊस पडतोय, क्लायमेटमध्ये थोडासा चेंज वगैरे झाला आहे, त्यामुळं मग ते पाला खराब झाला आणि त्यामुळे आंबे पण खूप जास्त खराब झाले. खराब झालेले आंबे टाकून दिले. तर इथं बघू शकता पालकचा गरगट्टा झाला आहे. अजूनपर्यंत तुम्ही पालकच्या गरगट्ट्याची रेसिपी बघितली नसेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं आहे मी तुम्हाला छोटासा आंबा, छोट्या आंब्याचं झाड दाखवलं होतं, तर त्या आंब्याची कैरी आणले तोडून आता. आणि नंतर इथं आहे तर लाईट गेली आणि त्यामुळं चटणीच टाकावी लागली, कारण असं मिठातला गरगट्टा खायला आवडत नाही जास्त दादांना वगैरे, त्यामुळं लाईट गेली, मिरची बारीक कशात करायची, त्यामुळे चटणी टाकली, म्हणजे चटणीमध्ये तांबडं तिखट घातलं होतं. नंतर आमच्या शेजारचे आहेत आईंच्या काकू काका आहेत, त्यांनी पपई दिली होती, लोणचं पण दिलं होतं आणि लोणचं अजून मी टेस्ट करून बघितलं नाही खरं. इथं संचितला जेवण चारत होती, थोडंसंच खाल्लं, थोडंसं असंच ठेवलं. संचितचं असं आहे, पोट भरून जेवण अजिबात करत नाही. मग आता इथलं सगळं आवरायचं आहे, ठेवायचं आहे आणि नंतर मग कट्टा वगैरे तर आवरून झाले, आता भांडे पण काय नाहीत. मग आमचं जेवण करायचं. तर इथं माझा आहे चहा ठेवला, तर हा माझा दुसऱ्या टायमाचा चहा आहे. बाहेर बसून कंटाळा आला होता, नंतर सगळे झालं की म्हणलं चला आता थोडासा चहा प्यावावा. आणि इथं संचित मी बर्फ केला होता आणि संचितने असं काय तर टाईमपास करत बसते, मुद्दाम सगळं करतो संचित. आणि नंतर इथं आता आई बनवायला लागल्या होत्या. दुपारच्या वेळेसच जेवण वगैरे झालं, दुपारचं जेवण झालं की भांडे वगैरे घासून घेतली जेवण झाल्यानंतरची. मग कडीपत्त्याची चटणी करत होत्या आणि कडीपत्त्याच्या चटणीचा पण आजच व्हिडिओ अपलोड झाला आहे, तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही कडीपत्त्याची चटणी तिथं पण बघू शकता. आणि इथं संचित चालू होतं, मला बिस्किट पाहिजे, त्यामुळे डबा काढला आहे, शोधत बसला होता बिस्किट वगैरे. तर त्याला बॉर्बन बिस्किट आवडतात, तर ते बॉर्बन बिस्किट इथं आहे का असं शोधत होता. गुड्डे वगैरे असले त्याला आवडत नाही, त्याला चॉकलेट असलेल्या बॉर्बॉन, नंतर हायड अँड सीक असले बिस्किट आवडते त्याला. तर इथे मी त्याला बिस्किट दिलं आणि बिस्किट घेऊन झालं की जिथून घेतलं आहे ना ते अजिबात ठेवत नाही, जिथून घेतले ते तिथंच पसारा ठेवायचा आणि जायचं. तर असं आहे संचित बाळाचं काम. नंतर मग तिथं मी बसले होती कैरी खात. आता हे मी 4-4:30ला कैरी खात बसले होते. बाहेर असं मस्त असं बसायचं आणि कैरी खायची. आता झाडाच्या कैऱ्या तर काढून झाल्यात, पूर्ण संपल्या, त्यामुळे आता कैरीचा खायचा योग आता संपला. पुढच्या वर्षीच उन्हाळ्यामध्ये.
तर असं असतं मस्त असं. संचितला नंतर 5-5:30 वाजता भजी केले. पूर्ण दिवसभराचं आज माझं रुटीन आहे. दिवसभरामध्ये काय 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 केलं ते. 4-4:30 वाजता संचितला भजी केल्यानंतर आज आम्ही इथं बघा, तुम्हाला आता सांगून झालं, कैऱ्या आज पूर्ण जेवढ्या काही झाडाच्या आहेत त्या पूर्ण कैऱ्या काढलेत. मग तेवढ्या काही घरी खाणं होत नाही. बाकीच्यांना जे कोण ओळखीचे आहेत त्यांना दिल्या आणि देऊन पण जे काही शिल्लक राहिले तर आता ह्यांना सगळ्यांना विकायचे आहेत आणि घरात थोड्याफार कैऱ्या खायला ठेवायच्या आहेत. तर असं आहे. नंतर संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आई कडीपत्त्याची चटणी करायला लागल्या होत्या. कारण कडीपत्त्याची चटणी कसं, कडीपत्ता छान व्यवस्थित भाजून घ्यायचा असतो आणि भाजून वगैरे झाल्यानंतर त्याला छान क्रुम क्रुम होऊ द्यायचा आणि क्रुम क्रुम झाला की मग नंतर कडीपत्त्याची चटणी बनवून घ्यायची. तर रेसिपी आहे त्यामुळे रेसिपी बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.